सर्व शेतकरी बांधवांचं Dhanlaxmi seeds private limited Kurnool या कंपनीकडून तुमचं हार्दिक स्वागत. सर्व धुळ्याचे शेतकरी बांधव आलेले आहेत. अ, प्रताप गणपत पाटील गोरगावल्याचे प्रगतिशील शेतकरी यांच्या प्लॉटवर आपण प्रत्यक्ष पाहणी करत आहोत शेतकरी बांधवांनो. आणि प्रत्यक्ष तुम्ही पूर्ण शेत पाहिलं तर तुम्हाला कसं वाटलं बरं?
एकदम छान.
म्हणजे साधारण तुम्ही तुमच्या समोर जे होतं प्रत्यक्ष प्लॉट त्याच्यात किती कैरी वाटली तुम्हाला प- एका झाडावर?
मिनिमम किती पकडली ना?
एकशे सत्तावन्न ते एकशे पन्नास ते एकशे साठ कैरी तुम्ही प्रत्यक्ष पाहिली, तुम्हाला समाधान वाटलं ना?
पाहिजे. हो.
बरं, आताच्या स्टेपला ही सात जूनची लागवड आहे, तरी तुम्हाला कशी वाटते व्हरायटी आता पण? म्हणजे कुठल्या प्रकारचे अटॅक वगैरे काही?
ग्रीनरी आहे बर का, एवढं बोंड लागून ग्रीनरी चांगली आहे तिला अजून.
आणि हा?
एवढं बोंड लागून सुद्धा हिरवा
हिरवा हिरवापणा चांगला आहे.
हिरवा पण आहे, हिरवा पण आहे.
हिरवा चांगला आहे अजून.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याची जी बॉल साईज आहे, म्हणजे आता तुम्ही जर पाहिले तर गड म्हणतो आपण फांदी, ती गड होऊन सुद्धा इतका माल तयार आहे की या झाडावर
आता आपल्याकडे सगळे लाल पडले. हा हा बॉल साईज आहे ना एकदम मोठा बोंड साईज.
की आता सुद्धा या झाडावर पाहतोय आपण की आपण पाला काढून पूर्णपैकी एक दीडशे कैरी तयार आहे. दीडशेच्या जास्त आहे पण आपण दीडशेच पकडतोय.
हा, दीडशे पकडा, दीडशे पकडा.
तुम्हाला काय वाटतंय, आहे का नाही आहे?
हो हो आहे ना, सध्या आहे.
हा? सरासरी तुम्ही प्रत्येकाने प्रत्येक झाड मोजलेलं आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
तरी शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण अं, जो प्रत्यक्ष पीक पाहणी कार्यक्रम करतो, जी व्हरायटी चांगली असेल त्या व्हरायटीला प्राधान्य द्या. आणि पुढच्या येणाऱ्या वर्षी दोन हजार चोवीस ला राघव हे वाण चारशे एकोणसाठ हे वाण लावा.
चोवीस चोवीस चोवीस.
आणि आमचं त्याच्यामध्येच केशव म्हणून पण एक व्हरायटी चांगली कोरडवाहूला, माधव नाईन म्हणून एक व्हरायटी आहे कोरडवाहूला, हे वाण सुद्धा एक वेळेस लावा तुम्ही. आणि राघव व्हरायटी तर नक्की लावा, अशी मी सर्व शेतकरी बांधवांना Dhanlaxmi seeds private limited Kurnool या कंपनीने सचिन पाटील विनंती करतो. नमस्कार.
सिक्स फाईव्ह नाईन सारखंच आहे ना.